नवले सर हे खूप डिझर्विंग कॅन्डिडेट आहेत आत्ताच्या या पदावर.
त्या अर्थानं त्यांनी आत्तापर्यंत जे काही कष्ट केले किंवा जे काही काम केलं, जे प्रामाणिकपणे काम केलं, सर्वेअर फील्डमध्ये काम केलं आणि करत आहेतच, त्याचंच हे टोकन म्हणायला हरकत नाही.
सातारासह पश्चिम महाराष्ट्रातील सर्व्हेअर आणि व्हॅल्युएटर क्षेत्रातील अग्रगण्य असे नाव म्हणजे नवले सर्व्हेअर. या फर्मचे मालक श्री एस बी नवले साहेब यांची नुकतीच IIISLA या राष्ट्रीय स्तरावरील सर्व्हेअर संघटनेच्या महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्यपदी नुकतीच निवड जाहीर झाली. गेल्या 35 ते 40 वर्षापासून नवले सर्व्हेअर या फर्मच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या कार्याचा हा गौरव असून त्यांच्या या निवडीबद्दल त्यांच्या मित्रपरिवारांकडून त्यांचे सत्कार सन्मान करण्यात आले. या प्रसंगी चारही सरकारी विमा कंपन्यांचे विभागीय व्यवस्थापक, विकास अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, खाजगी विमा कंपन्यांचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. यावेळी न्यू इंडिया इन्शुरन्सच्या विभागीय व्यवस्थापक श्रीमती पल्लवी वाघमारे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
हा पहिलाच असा कार्यक्रम आहे की या कार्यक्रमामध्ये चारही कंपन्यांचे पदाधिकारी आहेत. Thanks to Asif sir. खूप छान वाटतं की पहिल्यांदा आम्ही सगळेजण एकत्र भेटतो आणि त्याचं ओकेजन पण खूप छान आहे, कारण नवले सरांचा हा कार्यक्रम आहे. नवले सर हे खूप डिझर्विंग कॅन्डिडेट आहेत आत्ताच्या या पदावर. तर असे शांत, संयमी, नॉलेजेबल पर्सन पाहिजेत जे इन्शुरन्स कंपनी आणि क्लायंटचा दुवा आहे. मतकर सरांनी बऱ्याच गोष्टी नवले सरांबद्दल सांगितलेल्या आहेत, पण आम्ही ज्युनियर म्हणून सरांकडून खूप शिकतोय आणि इथून पुढं पण खूप शिकणार आहे. कुठलीही परिस्थिती असेल तर शांत कसं राहायचं किंवा क्लायंटला कसं हँडल करायचं. एखादा क्लायंट म्हणजे क्लेम हे खूप छान प्रोसिजर आहे जोपर्यंत आपण तो क्लेम देणार आहे, बट ज्यावेळी क्लेम देणार नसेल त्यावेळी आपल्या सगळ्यांची कसोटी असते, जिथं सगळ्यात मोठा रोल हा सर्वेअरचा असतो. मी इथं जॉईन झाल्यापासून आम्ही असे बरेच क्लेम डील केलेले आहेत की ज्याच्यामध्ये आम्ही क्लेम देऊ शकत नाही. नवले सरांनी हँडल केलेला एकही क्लायंट परत आमच्या ऑफिसमध्ये आलेला नाहीये की जो क्लेम रिजेक्ट झालेला आहे आणि त्याच्यासाठी तो आलाय की क्लेम का रिजेक्ट झाला. म्हणजे एवढ्या पातळीवर सरांनी तो तिथेच डील केलेला आहे क्लायंट. त्यामुळे आमचं जवळजवळ 100% काम हे कम्प्लीट तिथंच होतं. त्यामुळे
नवले साहेब आणि सगळे आपले मित्र, खरं सांगायचं म्हणजे ज्या वेळेला ही बातमी कळली की त्यांची महाराष्ट्र चॅप्टरच्या सदस्यपदी नेमणूक झालेली आहे, त्याची जेव्हा मेल आली त्याच्या 5व्या मिनिटाला मेसेज आला होता आमच्याकडं की त्यांची नेमणूक झालेली आहे म्हणून. आणि आमच्या ग्रुपवरती, सर्वेअर ग्रुपवरती मी लगेच टाकलं होतं की खरं अत्यंत आनंदाची बातमी आहे की साताऱ्यासारख्या, तसं बघायला त्याला आपण मोफिसल एरिया म्हणतो, की मोठ्या शहरातली लोक, मोठ्या शहरातल्या ज्या इन्स्टिट्यूट असतात, म्हणजे आमच्यासारखे असेल किंवा इन्शुरन्स असतील, ते लोक लहान शहरांकडं काही दुर्लक्षच केलेलं असतं. लहान शहरामध्ये कितीही हुशारी जरी असली तरी त्या हुशारीला कोणी किंमत देत नाही. त्यासाठी तुम्हाला मोठ्या शहरात जायला लागतं, तरच तुम्हाला म्हणजे तुमचा एखादा नाणं खराब जरी असलं तरी तिथं चालून जातं. असं माझा स्वतःचा अनुभव आहे. तर सांगायचा मुद्दा असा की नवले साहेबांचं जे काम आहे ते इन्स्टिट्यूटनी, सर्वेअर इन्स्टिट्यूटनी रेकग्नाईज केलं आणि महाराष्ट्र चॅप्टरच्या सदस्यपदी त्यांची नेमणूक केली. खऱ्या अर्थानं त्यांनी आत्तापर्यंत जे काही कष्ट केले किंवा जे काही काम केलं, जे प्रामाणिकपणे काम केलं, सर्वेअर फील्डमध्ये काम केलं आणि करत आहेतच, त्याचंच हे टोकन म्हणायला हरकत नाही. माझी तर अपेक्षा अशी आहे की सर्वेअरमध्ये कसं असतं, पहिल्यांदा आमचं हेड ऑफिस IIISLA, इस्लाच्या नंतर झोनल ऑफिस, झोनलच्या ऑफिसनंतर चॅप्टर ऑफिस आणि चॅप्टरच्या नंतर युनिट असं असतं. तर याच्या पुढच्या ज्या पायऱ्या आहेत, झोनलच्या आहेत आणि IIISLA हेड ऑफिस आहे, त्याच्यापर्यंत काउन्सिल मेंबरपर्यंत सुद्धा त्यांनी जावं, त्यांनी त्यात थोडं लक्ष घालावं. आता त्यांच्यापाशी थोडासा वेळ पण आहे, त्यात लक्ष घालावं. त्यांनी ऑलरेडी त्यांच्या मागं आता ऐकलंय मी 13 सर्वेअर तयार केलेले आहेत. सर्वेअर तयार करणं आणि सर्वेअरच्या अडीअडचणी काय आहेत ह्या सगळ्याच त्यांना काही वेगळं कोणी सांगायची गरज नाही आहे. आणि आजच्या परिस्थितीत तर दरवेळेला काही ना काहीतरी नवीन नवीन अडथळे येत आहेत, प्रश्न निर्माण होत आहेत. इथल्या लोकांना कल्पना देखील नाही आहेत, पण आजकाल सर्वेअर होण्यासारखं खूप अवघड काम नाही आहे कुठलंही. अनेक परीक्षा, अनेक तपासण्या, भरपूर 2-2 वेळा 3-3 वेळा परीक्षा या सगळ्या कराव्या लागतात. आणि एवढं सगळं करून सुद्धा, परीक्षा पास होऊन सुद्धा शेवट एक कंपनी इंटरव्ह्यू घेते. आणि तो इंटरव्ह्यू कोण घेतं तर टेक्निकल माणसाचा इंटरव्ह्यू नॉन टेक्निकल माणूस घेतो की तो टेक्निकल किती आहे म्हणून. आलं लक्षात? ही सगळ्यात गमतीशीर गोष्ट आहे. आणि त्याच्यामध्ये मग तुम्हाला डिपार्टमेंट कुठलं द्यायचं, तुम्ही भले 3 डिपार्टमेंटच्या परीक्षा पास झाला असला, कारण मॅक्झिमम 3 डिपार्टमेंट एका वेळा करतात आजकाल, तर तिन्ही जरी पास झाला असला तरी तुम्हाला एक डिपार्टमेंट देतात. आता कंपनीचा हा विचार केला पाहिजे की तुम्हाला एक डिपार्टमेंट देताना मोटरचा माणूस एक वेळ एक डिपार्टमेंटवरती सस्टेन होऊ शकतो, पण एखादा नॉन मोटरचा सर्वेअर त्याला जर एकच डिपार्टमेंट दिलं तर तो आज त्याला एक डिपार्टमेंटचं काम मिळणार आणि त्या एक डिपार्टमेंटच्या कामावरती तो सस्टेन होऊ शकतो का? जो डिग्री झालेला माणूस आहे, बीई झालेला माणूस आहे आणि बीई झाल्यानंतर सुद्धा त्या लेवलपर्यंत, ह्या इंटरव्ह्यूच्या लेवलला जाईपर्यंत 5 वर्ष जातात. त्यामुळे ह्या फील्डमध्ये हुशार माणसं, ज्यांना कॅम्पसमध्येच ज्यांचं सिलेक्शन होत आहे आजकाल, ती माणसं सर्वेअर फील्डमध्ये येतील असं मला तर आता वाटत नाही.